नाशिक जिल्ह्यातील ओझरच्या सौ महिमा चैतन्य शौचे यांना मिसेस इंडिया मिशन ड्रीम्स 2023-2024च्या स्पर्धेमध्ये Mrs India Beauty with Cause आणि मिसेस इंडिया आउटस्टँडिंग 2023-2024 या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. या स्पर्धेसाठी संपूर्ण देशभरातून इच्छुक प्रसिद्ध मॉडेल्स तसेच स्पर्धकांकडून नामांकनं मागविण्यात आली होती. ही स्पर्धा कलकत्ता येथील इको गार्डन येथे 21 ते 23 डिसेंबर दरम्यान पार पडली. मिशन ड्रीम्स या संस्थेच्या संचालिका तसेच प्रमुख प्रिया मॅडम, आरती मॅडम आणि डायरेक्टर दरविन थापा यांनी ही आयोजित केली होती. या स्पर्धेत मिस इंडिया, मिसेस इंडिया आणि मिस्टर इंडिया अशा तीन श्रेणी होत्या. स्पर्धा अतिशय चुरशीची झाली. यात ओझरच्या सौ महिमा चैतन्य शौचे यांनी मिशन ड्रीम्स 2023-2024 या स्पर्धेत सहभाग घेतला होता. या स्पर्धेत भारतातील सर्वच राज्यातून मॉडेल्सचा सहभाग राहिला. या स्पर्धेत fitness round, talent round, swimming costume round, cocktail round, पारंपरिक वेशभूषा राऊंड, याचबरोबर विविध प्रश्न उत्तरं असे विविध राऊंड्स होते. या सर्व राऊंड्समध्ये अव्वल क्रमांक महिमा चैतन्य शौचे यांनी पटकावला. मराठमोळ्या संस्कृतीचं प्रदर्शन करत त्यात त्यांनी पारंपरिक वेशभूषा राऊंडमध्ये नाशिकचा कुंभमेळ्याचे दर्शन घडवत दोन किताब पटकावले. या स्पर्धेत परीक्षक म्हणून आजतक हिंदी वाहिनीचे प्रमुख अमित त्यागीजी होते. ओझर गावातील एक महिला राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत चमकल्यानं महिमा शौचे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. कौटुंबिक जबाबदारी सांभाळत आपल्यातील कलागुणांना अशा रीतीनं वाव देऊन महिला शौचे यांनी इतर महिलांसमोर एक आदर्श ठेवलाय. बदलत्या परिस्थितीनं स्त्रीनं पारंपरिक जीवनशैली बदलण्याची गरज आहे. आपली संस्कृती, प्रथा, परंपरा जपून स्त्रीने कुटुंब आणि समाजाला दिशा देण्याची आवश्यकता असल्याचं मत महिमा शौचे यांनी व्यक्त केलं. या यशात पती आणि कुटुंबातील सदस्यांचे मोठे योगदान आहे. त्यांनी प्रोत्साहित केले म्हणूनच मी माझं स्वप्न साकार करू शकले, असंही त्या म्हणाल्या. प्रतिनिधी चंद्रशेखर असोलकर, Disha News, ओझर.
नटली नटली जशी नटली चांदणी रंग मोहानी, यवन भिजली पाऊल भिजली इंद्र सभा भवताली. नटली नटली जशी नटली चांदणी रंग मोहानी, यवन भिजली पाऊल भिजली इंद्र सभा भवताली.